आता हे बॅरल आहे काय, ह्याच्यामधली जुंधळ बिंधळ काढलेलं सगळं.
आता ही एक रूम घेतलेली आहे ही बघा. म्हणजे या डबा सापडला पैशाचा. एक दोन तीन. तर भावांनो, परत आपल्या एका नवीन ब्लॉग मध्ये स्वागत आहे. आणि आजचा ब्लॉग एकदम खतरनाक होणार आहे. आणि जरा तुम्ही बघत असाल सामान सगळं काढून ठेवाले. आता याचं कारण तुम्हाला सांगतो का, कारण की आम्ही आता घर बांधायला सुरुवात करणार आहे. त्यामुळे पहिलीकडल्या साईडला आम्ही जागा घेतल्या, तिथं म्हणजे राहायला राहिले, भाड्याने राहणार आहे तिथे एक वर्षभर, तिथं घर उचतोर का. त्यामुळे इकडलं सामान सगळं तिकडल्या साईडला आले. आता बघा हे सगळं जुनं मटेरियल आहे. पूर्ण घराचा एक ब्लॉग तुम्हाला दाखवतोच मी, त्यात काय अडचणच नाही. आता ही माझं बेड आहे बघा. ह्या खोलीमध्ये आपण राहत होतो एवढे वर्ष, पंचवीस वर्ष झालं. इकडल्या खोलीमध्ये पण राहत होतो. आणि आता अभि सरकार पण आल्यात, सरकारच की. <laughs> तर आता ही पूर्ण घराचा तुम्हाला ब्लॉग दाखवतो. आता काय दाखवत नाही, फक्त निम्म निम्म जेवढे जेवढे किरकोळ कामं राहिले तेवढे दाखवतो तुम्हाला. बाकीचं काय आता ही मम्मीचं देवघर बिवघर इथं करत होती, इथं मी राहायला एडिटिंग बिडिटिंग करत होतो. तर आता करून टाकी एवढं. आता फक्त एक दोन तीन बेड तेवढं हलवायचं आहे, फक्त तेवढं हलवलं की नाही, बाकी सगळं ठेवलंय. तेवढं झालं की मग झालं. मग बाकीचं किरकोळ किरकोळ सामान आहे ते तेवढं ठेवणार, मग झालं की निवांत तिथनं. चला.
दार पुढे कसं
जातंय काय तिथे?
जाते का? आणि बाहेर न्यायचं, पलीकडे न्यायचं जाणार त्याच्यात नाही वजन.
वजन असते काय जात नाही सोड.
तिथं आत या काय, मी येतो ते कडी काढतो.
हां जा.
कधी काढलो नाही, पुढं करून आलोय.
कडी मग आतलं तिथलं कुलूप काढायचं हो, आतलं.
अरे लईच वज आहे एका एकानं घराला, त्यामुळे तसं वाटायला वाटत. इथं आता पलीकडल्या साईडला की नाही हे इथं जागा घेतल्या. इथल्या साईडला हे हॉल आहे, इकडल्या साईडला किचन आहे आणि इकडल्या साईडला बेडरूम एक आहे. त्यामुळं हे असं इथं घेतलेलं. इथं देवघर पण आहे, इथं मम्मी देवघरला करणार आहे. तर हे एवढं आहे बाग, म्हणजे एक वर्षभर इथंच असणार आता आम्ही, कारण की घर चालू म्हणजे घर सपोज तर का घर चालूच तर का म्हणाले. तर बाकीचं राहिलं काय काय आणायचं ते बघूया आणि करून टाकूया. चला. भांड्या आहेत, या भांड्या पण आता पलीकडल्या सगळं नेणार आहे. त्यामुळं चला एकदा घेऊन टाकूया सगळं, म्हणजे रिकाम होते. आमच्या आजी सगळं कपाट ते सगळं मोकळं करल्या, जुनं ते होतं तिथं, त्यामुळे हे सगळं रिकामं करून घेणार आहे. हे झाल्यानंतर प्रॉपर एक ओल्ड घराचं तुम्हाला एक व्हिडिओ दाखवतो, म्हणजे ड्रोन शॉटनं, गोप्रोनं, कॅमेरानं सगळं तुम्हाला दाखवतो व्यवस्थित. पहिला सगळं काढून घेतो आम्ही आज, म्हणजे आज शिफ्टिंग चालू आहे. शिफ्टिंग झाल्यानंतर मग तुम्हाला दाखवतो कसं होतं घर आमचं, म्हणजे होम टूर दाखवतो म्हणे डायरेक्ट. <laughs> भांडी ठेवू का पलीकडे?
भांडी ते तसं खाली जर कपाटातलं काढायला आईला मी वरलं काढायला खाली.
काय ते
वज वज आहे तेवढं नेऊन ठेवला असं ते आलं की ते पण आलं.
बाकीचं आपल्याला सगळं करायचं. हम्म? काय ते? काय ते?
वाळले.
डव.
ते काय लाव.
आणलेलं. काय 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 यात सामान, किती सामान आहे बघा यात.
लय भांडी आहेत रे, लय आहेत रे.
भांड्या काय लग्नात लई दिल्यात वाटतं भांड्या. लग्नात म्हटलं भांड्या लई दिल्यात वाटतं.
बाना माझ्या बाना
पेला बा पेलं पेलं बा किती
ट्रक आला असेल, एक ट्रक, एक ट्रक आला असेल.
बघ की किती काय दिल्या.
तेवढं बक्षीस मिळवलं झालं.
लागेल हाताला.
काय लागतं तेवढं ठेवून घेतो, बाकीचं सगळं तिथं नेऊन कपाटात घालून ठेवतो.
तो डबा सापडला हो पैशाचा. इथे ठेवल्या होय तू. पैसे असणार काय नाहीत की यार.
पैसे कुठं
ह्यातलं पैसे चोरत होतो तुम्ही, घेत होतो मी म्हणून तिने लपवून ठेवलेली.
अजून मी देतो अजून मी देतो अजून मी मग काय परवा परवा दिवशी माझ्या दुकानच्या ह्याच्यातलं नेलं
हा? अजून कोण येते आता? कोण येते पैसे? पन्नास रुपये नेले. मग पन्नास म्हणजे काय लई झालं होय?
मग पन्नास तर नेलं. मग आमच्याकडे बापानं पैसे असतात रे.
तुम्ही मोठी माणसं आहे का? भांडे काय जास्त
टाकी मेजून ठेवा, तांबे झाले.
अजून अजून अजून
पत्त्याने ते गायब करायचं, भंगारला घालायचं.
होय.
आता ही एक रूम घेतलेली आहे, ही बघा, म्हणजे आमचीच खोली आहे, भाड्याने दिली होती. इथे जिने आधी राहत होती त्यांना काढले आणि इथं आता एक कपाट, बेड, शेंगाची पोती सगळं ठेवाले. आता हे ठेवून घेणार, त्यानंतर मग बाकीचं राहिलेलं कपाट एक दोन तीन तेवढं राहिले तेवढं आणणार आहे. त्यामुळे चला घेऊन टाक्या तेवढं. आणि तुला घालून घेतो सगळं.
काढ आता डायरेक्ट वर.
एक निघाल म्हणजे अडकते करायला.
तेच.
तिकडे ह्याच्यावर राहिले.
प्रोटीन एवढं.
आता हे बॅरल आहे काय, ह्याच्यामधली जुंधळ बिंधळ काढलेलं सगळं हे नेऊन आतल्या साईडला ठेवायचं आहे. ह्यामध्ये जुंधळ तेन घालणार आहे. <laughs> बसले मगासपासून मधी, त्याला उठवायचं पण अवघड, आत न्यायचं पण अवघड. आबीनं लॉक घातलाय. एक मिनिट बरोबर लावतो, सेटअप लावतो एक मिनिट. आत जायला येणार नाही. दिसायला की व्यवस्थित? हा कमेंटमध्ये चला.
स्ट्रगल is real आहे रे. जाते का? हे इथं ठेवायचं आहे. हा ह्याचा झाला विषय गोल. लय हाल झाले, जायला लागतं आता. आता काल काय दाखवण्यासारखं नव्हतं, त्यामुळे डायरेक्ट दुसऱ्या दिवशी व्हिडिओ चालू केलोय. आणि आता मी काय करलंय माहिती आहे का, हे आता हे घर आहे की नाही, हे घराच्या पुढे हे जे झाडं बिडं होती आमची सगळी जुनी, ती सगळी झाडं बिडं काढाले. आता पप्पांनी एवढं काढल्यात. आता हे लिंबूचं एक झाड काढायचं आहे आणि परत हे काही आहे नारळाचं झाड एक काढायचं आहे. एक मिनिट जरा कॅमेरा ब्लर झाला वाटतं. हां, हे नारळाचं झाड एक काढायचं आहे आणि ह्याला एक काढायचं आहे. <laughs> त्यामुळं अरे थांब. त्यामुळं आता हे सगळं काढून घेतो पहिला, बाकीचं राहिलेलं का पप्पा काढून घेतलं सगळं. आता हे तेवढं हे फक्त हुंबरात झाड आहे की नाही, हे तेवढं ठेवणार आहे मी, बाकी काय काढणार नाही. बाकी सगळं काढणार आहे, ते तेवढं ठेवणार आहे फक्त. त्यामुळे चला काढूया. <laughs> आता हे नारळाचं झाड जरा काढून घेऊया.
Shevat re.
भाऊ मोबाईल जरा धर एक मिनिट, नुसतं फक्त दाखवूया. तुझा हात येईल ये जरा इकडे. होय हे पण काढून हो, लिंबा झाड पण काढायचं. दाखव जरा, खाल्लं गट्टात मार्या डायरेक्ट. दगड काढून टाकतो. हा कशाला काय ठेवायचं? हे लिंबा झाड काढलं बघ आता, इकडे दाखव. आता अरे ह्याला काटा टोचला काय मधून उडला. लिंबू काढून घे त्याचं सगळं. आता हे नारळाचं झाड पण काढायचं आहे, काढू का नको? अगं सांगितलं पप्पा, मग लिंबू झाड काढायचं होतं का? हिने आता बारक्या मुलांनी माझा कॅमेरा धरला बघा.
Shevat re. ह्यो नागडा आलाय बघा.
यश बिना शर्टात आला बघा, बॉडी बिल्डर. कसा आपल्या भागात सही बॉडी बिल्डर आहे, त्यामुळे सुट्टी द्यायची नाही आपण, नाही हा दणका ऑडिओ.
आता हे कसं काढायचं रे? हे लिंबा हे जर ठेवायचं नाही कोणास काय म्हणायचं? हा थांब की थांब जरा, एवढं काढतो आणि मग नंतर करतो. थांबा जरा, एवढं काढतो आणि मग दाखवतो म्हणे. तर आता पप्पांना विचारून आलो, मम्मी म्हणाल ते नारळ झाड काढायचं नाही काढायचं नाही म्हणाल ती. तर आता काढायचं आहे, हे काढायचं आहे ग भय ये जरा कॅमेरा धरे नीट जरा बंद पडशील ना. तेच की मी पण तेच म्हणालो.
असू दे तेवढं,
अरे किती मुंगळ तरी शेवटीचा काय मुंगळ म्हणजे
असू दे तेवढं, असू दे, असू दे तेवढं, सगळं लागेल झाडाला.
मुंगळ बघ की केवढ्या हळूहळू.
हा अरे
त्यांना ना कॅश वाट
एवढं ठेवायचं
ते लाव कुठं नेऊन गांडगं झालं नेऊन लाव.
वासरी.
कुठं लावू झाड तुम्ही मयात?
मळ्यात मोठं झालं आणि
आता हे कुठं काय सगळं नेऊन
कोणतं मोठं चालू
काढलं बा सगळं, कसं मोकळं मोकळं वाटाले. इथं आपलं गार्डन होणार आहे भावांनो, गार्डन. इथं घर जुनं घर आहे, इथं पाडणार आणि इथं नवीन घर होणार. इकडल्या साईडला जमल्यास गाडी लावायला आणि इकडल्या साईडला बघूया आता कसं काय काय प्लॅनिंग होते ती. जसं जसं होत जाईल तसं तसं ब्लॉग काय येणार तर कंटिन्यू, त्यामुळे तुम्हाला कळेलच. त्यामुळे असंच प्रेम शेवटपर्यंत दाखवा. व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि जाताना भावाला सबस्क्राईब करा आणि जावा. आणि मग आमच्या घराचं डिझाईन कसं असून ते जरा कमेंटमध्ये करून सांगा. हां काय चिक्कूचं पण काढायचं आहे, हे पण काढायचं आहे, थांबा आता हे पण काढून घेतो. त्यामुळं पुढला ब्लॉग आता येणार डायरेक्ट आमचं होम टूर देणार आहे मी, कसं काय काय जुनं घराचं म्हणजे पूर्ण ड्रोन शॉट विन शॉट ना. त्यामुळे चला लगेच आजच करणार आहे व्हिडिओ. त्यामुळं हे झाड काढून घेतो लास्टचं काय चिक्कूचं ते पण दाखवतो तुम्हाला. उगाच आणि म्हणणार तुम्ही काय तर पोहालाय काय माझ्यापासून. शौर्या इकडे रे, शौर्याच नो. हां पुढे जरा
ते काढू
पाईप काढून तुम्हाला पहिला येऊ आणि का
ते पत्रा पडतो मग कापून काढायला पाहिजे.
हेच ग असं कवा निघणार.
दररोज कोणाच आहे का ते तर आधी चांगलं.
वरनं हे मारू म्हणून थांबते थांबते पहिला. जिम केलेला काय तर फायदा जर व्हायला. बाद झालं एवढ्यातच. हा, आता काय एवढा पूर्ण व्हिडिओ का तुम्हाला दाखवत नाही, त्यामुळे व्हिडिओ इथेच एंड करतो. व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, कमेंट करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. आणि कमेंटमध्ये काय म्हणायचं?
Shevat re.
हे खानदानी कलर मी दिसायला काळा, नादी लागू नको माझ्या तू बाळा.